मुंबईत आज बाबासाहेब आंबेडकर सन्मान मोर्चा काढण्यात आला आहे. भाजप आर एस एसकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचा होत असलेल्या अपमानाच्या विरोधात हा ठाम आक्रोश आहे. आंबेडकरवादी आणि संविधानवादी जनता जातीवाद व अत्याचार कोणत्याही परिस्थितीत सहन करणार नाही, असा स्पष्ट आदेश संदेश या मोर्चातून देण्यात आला आहे. या संदर्भात वंचित बहुजन युवा आघाडीचे मुंबई प्रदेश अध्यक्ष सागर गवई यांनी भूमिका मांडली आहे. मी प्रतिनिधी विजय गायकवाड. आता पाहूया या मोर्चाचे थेट दृश्य.
त्यांच्या घराघरात जाऊन युवक हा जो जेनझी आहे हा तुमच्या घराघरात जाऊन तुमचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. ज्या ग्वाल्हेरच्या माणसाने, ज्या ग्वाल्हेरच्या मिश्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा अपमान केलेला आहे, त्याला जर कडक शिक्षा, त्याला जर न्यायपालिकेने देशद्रोहाची शिक्षा जर केली नाही तर या मुंबईतला युवक गप्प बसणार नाही. तुम्हाला जर तुम्हाला बघायचं असेल तर काही दिवसातच तुम्हाला येणाऱ्या या नगरपालिकेमध्ये तुमचा जेनझी तुम्हाला तुमची सत्ता पालटून दाखवेल. या आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्व युवकांना आवाहन करतो की मित्रांनो, हे जे जातीवादी सरकार आहे, हे जे आर एस एसचं सरकार आहे, या आर एस एसच्या सरकारला तुम्हाला इथल्या इथे धडा द्यावा लागेल. जर तुम्ही आज जागा झाला नाही तर या मुंबईचा मणिपूर करायला या सरकारला वेळ लागणार नाही. या मणिपूर या मुंबईचा मणिपूर होऊ द्यायचा नसेल तर देवेंद्र फडणवीस सरकार यांना सांगतोय, लवकरात लवकर तुमच्या केंद्रशासित सरकारने सांगा ग्वाल्हेरच्या त्या माणसाला आत्ताच्या आत्ता आयुष्य आयुष्य ठेपाची सजा झाली पाहिजे, जन्मठेपाची सजा झाली पाहिजे. त्या मिश्राला, ज्या मिश्राला जर तुम्ही त्या गवईवर जर बूट फेकतानाच पकडलं नसतं तर आज हे प्रकरण झालं नसतं. जाणीवपूर्वक तुमची आर एस एस, जाणीवपूर्वक तुमची भाजपा अशा लोकांना मिठी चुरीसारखं मिठी गेम करते. अशा लोकांना पाठीशी घालून या भारतामध्ये, या मुंबईमध्ये जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जातीय तेढ निर्माण करताय. पण ही आंबेडकरीचं चळवळ, आंबेडकरी लोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी आणि संविधानाला मानणारी ही कदापि होऊ देणार नाही. जोपर्यंत आंबेडकरी चळवळ जिवंत आहे, संविधानाला मानणारी लोक जिवंत आहेत, तोपर्यंत या देशात जातीवाद चालणार नाही. Minority S C S T वर अत्याचार होऊ देणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला जागा व्हायचं असेल तर लवकर जागे व्हा, अन्यथा या भारतात, या देशात बांगलादेश आणि श्रीलंकेमध्ये झालं ते मुंबईमध्ये होईल, हेच सांगतो आणि तेच सांगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.